नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपलं <clears throat> सहर्ष स्वागत आहे. बघा, आम्ही आलेले आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आलेले तुपदाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेले आहे. इथं त्या दगडावर बसतो. चला, तिकडून लय चिखल आहे.
इकडून जाताना चिखलच आहे की आता?
नाही, थोडं थोडं. सोयाबीन बघा पेरलेले आहे.
जोरात येते माणसाचे पुरं.
ऊन पडले बघ, आता येत नाही हा.
ऊन पडले बरोबर काटे ग.
अरे लय काटा आहे बेकार.
चिखल आहे नुसतं वावरात.
वरती चल, वरती चल.
अय्यो.
हा. हा.
पूर्ण चिखलच आहे वावर सगळे.
इथे येते ह्याच्यावर ढेकळामध्ये.
चला ढेकळात आणखी.
हे काय इथं?
काय करताय ते बसून? चला.
खडक आहे इथं. कावळ, अरे हे लय खात ते आम्ही. बघा शेत मित्रांनो, बघा हे झाड आहे. त्याला का गड्डा म्हणतात. हा.
उगा बिनकामी आणून कशाला चिखलामध्ये? त्या ढोरा धुऱ्यांना बी जायचं नाही.
इकडे जास्त खडक आहे का?
हा.
तिकडल्यापेक्षा इकडे जास्त खडक आहे का?
हा, इकडं यांच्यावर जास्त.
हा.
हे ना का जास्त यांच्यावर आहे का? हे एवढा आहे.
तिकडे जास्त नाही वाटत.
ते तेवढं आहे.
तिथे तेवढा आहे तिकडे.
एका जागी थांबा, मला चपली कुत्र तुम्ही भू भू गेला ना, कुत्रे मागे आले त्या भैयाचं इकडे. पाय खुराले भारी. त्याला वाटायला कुत्रंच आहे की. छत्री आठवण नाही गेली, आठवण छत्रीची. तर पाऊस आला की कसं मजा येते पावसातच.
बरं, 8 दिवस आता, 8 दिवस मध्ये मोठं येते. चिखल आहे अजून ते कोळपं जर ना. बघा हे आहे.
थोडं ऊन जर पडलं तर मग करता येतं. वरलं की जर रान आहे वरच्या कसं थेंब पडत राहिलेत. चांगलं आता 4 दिवस ऊन पडलं की कडक सगळं वाळा होतो.
पाऊस आलेला आहे. बघा मधुबाला ते आला.
काढ ना व्हिडिओ.